बंद झालेला जागेचा सातबारा उतारा पुन्हा चालू करण्यासाठी तहसील कार्यालयात प्रस्ताव सादर करण्याकरिता 2 लाखाची लाच स्वीकारताना संमती दिल्याप्रकरणी मंडळ अधिकारी व तलाठी या दोघांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडळ अधिकारी संदीप भीमराव लटके, नेमणूक सोरगाव मंडळ, तलाठी पवन कुमार मोहनराव चव्हाण असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार शिरीषकुमार सोनवणे, अतुल घाडगे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव यांनी पार पाडली.